जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ. आजपासून दिनांक 7 ते 9 मार्च 2025 या दरम्यान महिला व बाल विकास विभाग तसेच महिला आर्थिक विकास महामंडळ, जिल्हा कार्यालय छत्रपती संभाजीनगर मार्फत आम्ही बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूचे भव्य प्रदर्शन आणि विक्री मेळावा जिल्हा परिषदचं मैदान, औरंगपुरा, छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित केलेला आहे. या महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत आम्ही जवळपास 4000 महिला बचत गटांचं बांधणी केलेली असून यामध्ये 41,000 महिलांचं संघटन केलेलं आहे. या बचत गटाच्या महिला ग्रामीण आणि शहरी भागातील असून बँकेच्या मिळालेल्या कर्जातून ह्या महिला वेगवेगळे उद्योग व्यवसाय करतात. या उद्योग व्यवसायातील प्रोडक्शन झालेल्या मालाला एक बाजारपेठ मिळावी याकरिता आमच्यामार्फत, आमच्या विभागामार्फत भव्य प्रदर्शन आणि विक्री मेळाव्याचं आयोजन वर्षातून 1 ते 2 वेळेस केलं जातं, जेणेकरून वेगवेगळ्या बायरसोबत आमची भेटी व्हावी, आमचा माल बाहेरच्या नागरिकांपर्यंत पोहोचावं आणि त्यांची मागणी वाढावी यासाठी आम्ही या सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण देतो. स्किल बेस्ड प्रशिक्षण असेल, बचत गटाच्या संदर्भातले प्रशिक्षण असेल, या सगळ्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांना आम्ही आत्मनिर्भर बनवण्यासाठी प्रयत्न करत असतो. उद्या जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना माविम विभागाच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो.
याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
आजचं जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन आणि विक्री मेळाव्याचं उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विकास मीना साहेब, जिल्हा परिषद, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय विनय कुमारजी राठोड साहेब यांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या भव्य प्रदर्शन विक्री मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यातील 50 आणि 50 पेक्षा जास्त स्टॉलांची या ठिकाणी आम्ही उभारणी केलेली आहे आणि त्यांची विक्री आजपासून सुरू आहे.
सर, महिला बचत गटामार्फत माल उत्पादित केला जातो, पण परंतु त्यांना बाजारपेठ मिळत नाही. आता तुम्ही आज हे प्रदर्शन विक्री माल याच्यातून तर थोडाफार परिणाम होईल, परंतु कायमस्वरूपी त्यांना हे देण्यासाठी काही प्रयत्न
रोजगार देण्यासाठी काय?
बचत गटातील महिलांना कायमस्वरूपी रोजगार मिळावं यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारे जे व्यापारी असतात त्यांच्यासोबत टायअप करतो. आता दुपारी 4 वाजता बायर सेलरची एक मीट आहे. शहरातील जेवढे उद्योजक आहेत या सगळ्या उद्योजकांना आम्ही 4 वाजता बोलवलेलं आहे. आमचा प्रोडक्ट आम्ही त्यांना दाखवणार आहोत. ज्यांना ज्यांना आमचे प्रोडक्ट पसंत पडतील, क्वालिटी चेक करून ते घेतील, त्यांना आम्ही प्रोव्हाइड करायला तयार आहोत. एक हमखास 12ही महिने त्यांना त्यांच्या उद्योगाला चालना मिळावी यासाठी आमचे प्रयत्न आता सुरू आहेत.
काही आपण काही याच्यासाठी काही प्रशिक्षण ते देतो का?
बचत गटांच्या महिलांना उद्योजकीय प्रशिक्षण आम्ही देतो आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून क्वालिटी कंट्रोल कसं करायचं, त्याला कुठल्या कुठल्या लायसन्स लागतात, FSSAIचं लायसन्स असेल किंवा शॉप ऍक्ट असेल, या सगळ्या प्रकारची आम्ही माहिती त्यांना 3 दिवसीय प्रशिक्षणामध्ये देत असतो.
किती दिवस चालेल सर?
हे प्रदर्शन आजपासून पुढील 2 दिवस म्हणजे एकूण 3 दिवसाचं प्रदर्शन आहे.
महिलांसाठी काही कर्जाची?
बचत गटाच्या माध्यमातून सगळ्याच बँका आम्हाला कर्ज देतात. आजपर्यंत आम्हाला 264 कोटी 32 लाखाचं कर्ज बचत गटांना आम्ही दिलेलं आहे आणि त्यांची नियमितपणे परतफेड पण सुरू आहे. Thank you. मी चंदन सिंग राठोड, जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर.
कल्याण विभाग अंतर्गत आमचं कार्यालय आहे. त्या कार्यालयाला व्यवस्थापक वाळूजला म्हणून काम करते. हा कार्यक्रम जो आहे तो नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्योग विकास प्रकल्प यांच्या अंतर्गत आज आपण 7, 8 आणि 9 मार्च या 3 दिवसीय जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन आणि विक्री महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये राजनांदगाव येथील हा मनस्वी महिला बचत गट आहे. यांचं हळदीचं प्रॉडक्ट आहे आणि हळदीचं प्रॉडक्ट हे हळद ही शरीराला गुणकारी असते. या ताईंनी गटातून 2 लाख रुपये कर्ज घेतले आणि त्याच्यातून हा व्यवसाय सुरू केलेला आहे. याच्यामध्ये ओल्या हळदीचं लोणचं त्या इथे बनवलं जातं. तसंच हळदी खरेदी करून याच्यातून हळदीची पावडर तयार केली जाते. हळदीचं शेती आहे ऑलरेडी आणि तिथून हे उत्पादन इकडे येतं आणि त्याच्यातून पावडर करून हा व्यवसाय या ताई करतात. याच्यामध्ये या ताईंना बचत गटाच्या माध्यमातून दरवर्षी भरणाऱ्या प्रदर्शनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात याची विक्री होते आणि या विक्रीच्या माध्यमातून त्यांची आर्थिक स्थिती जी आहे ती चांगल्या पद्धतीने उंचावलेली आहे. तसंच याच्यामध्ये असं सांगू इच्छिते की दुसऱ्या ज्या ताई आहेत तर त्या ताईंनी घरी बनवलेली डाळ या ठिकाणी विक्रीला ठेवलेली आहे. आता आपल्याला फक्त दिसायला छान एवढंच प्रॉडक्ट आवडतं, पण खरं म्हणजे पाहिलं तर घरगुती आपण विसरत चाललोय आणि त्याच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा रोगांना, आजाराला बळी पडतोय. यामध्ये या ताईंनी घरी बनवलेली ही डाळ आहे. दिसायला जरी हे नसेल पण ही उत्कृष्ट शेतमालातून तयार झालेली आहे. त्याच्यावर घरी प्रक्रिया केलेली आहे. प्रक्रिया म्हणजे बाहेरची प्रक्रिया नाही, पण घरी आपण जसं आपल्या आजी आई करतात त्या पद्धतीने या ठिकाणची डाळ तयार केलेली आहे. तसंच मिरची पावडर देखील तुर्काबादला महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क या माध्यमातून आपण मिरची युनिट तिथे सुरू केलेलं आहे. मिरची खरेदी आणि विक्री त्या कंपनीची ही मिरची आहे. या मिरचीचं आपण ज्यांना जशी पाहिजे त्या पद्धतीने आपण त्या मिरचीचा पुरवठा करतो, मिरची पावडरचा, की जेणेकरून आपल्याला आपल्या गटातल्या महिलांचं विक्रीचं उत्पादन वाढलं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.